नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा व इतरही स्पर्धा परीक्षा या दृष्टिकोनातून आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित विषयातील भूमिती या घटकातील आजचा उपघटक कोन या प्रश्नावर आधारित असणारे काही प्रश्न आपण या ठिकाणी सराव करणार आहोत. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोर्डाच्या परीक्षेमध्ये म्हणजे 5वी शिष्यवृत्तीच्या मुख्य परीक्षेमध्ये विचारलेले काही प्रश्न आपण सरावासाठी या घटकाअंतर्गत घेतलेले आहेत. तर ठीक आहे, चला मग आपण स्क्रीनवरचा जो पहिला प्रश्न आहे, सन 2021च्या परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न असा आहे की दोन परस्परांना लंब असणाऱ्या रेषा, दोन ज्या रेषा आहेत त्या परस्परांना लंब असणाऱ्या रेषा कोणत्या प्रकारचा कोन तयार करतात? खूप सोपा प्रश्न आहे. पर्याय इथे देण्यात आलेले आहेत विशाल कोन, काटकोन, लघुकोन आणि प्रविशाल कोन. ठीक आहे, तर आपण काय करूया, पहिल्यांदा ते प्रात्यक्षिकरित्या आपण ही जी संकल्पना आहे ती समजून आपण मित्रांनो घेऊया. तर पहा, आधी काय करूया आपण, दोन ज्या रेषा आहेत लंब रेषा त्या आपण आधी काढून घेऊया, परस्परांना असणारे लंब. तर या ठिकाणी आपण पट्टीच्या साहाय्याने पहिल्यांदा एक अशा प्रकारची एक आपण रेषा काढून घेऊया. ठीक आहे, ही आपण रेषा काढलेली आहे, तिला आपण नाव देऊया ए आणि बी. ठीक आहे, त्यानंतर आपण या रेषेच्या बाहेर वरच्या बाजूला किंवा खालच्या बाजूला कुठेतरी एक आपण बिंदू घेऊया. ठीक आहे, आणि या बिंदूतून आपण या रेषेवर लंब रेषा काढूया. या बिंदूला नाव देऊया आपण, चला सी हे नाव देऊ. ठीक आहे, अशा प्रकारे प्रात्यक्षिक आपण देखील करून पाहायचं आहे. आणि यानंतर हा गुन्ह्या आपण घेऊन या गुन्ह्याच्या सहाय्याने काय करूया, एक लंब रेषा या रेषेला AB या रेषेला C या बिंदूतून काय करूया, एक लंब रेषा त्या ठिकाणी काढूया. ठीक आहे, ही पुढे आपण वाढवलीत तरी देखील चालणार आहे. पुढे जर ही रेषा आपण वाढवली तरी देखील चालणार आहे. ठीक आहे, गुण्याच्या साहाय्याने आपण या रेषेच्या बाहेरील बिंदूवरून आपण काय केलेली आहे, रेषा काढलेली आहे. इथे नाव देऊया सी आणि डी. ओके, तर AB ही जी रेषा आहे ही परस्परांना आपण लंब रेषा ही काढलेली आहे गुण्याच्या सहाय्यानं. आता ही जी रेषा आहे ही लंब कधी होते हे लक्षात आपण घेतलं पाहिजे की लंब रेषा कधी म्हणता येईल, तर या दोन रेषांमध्ये असणारा जो हा कोन आहे, तयार होणारा जो कोन आहे कुठेही प्रकारे, तर हा तयार होणारा कोन हा आपल्याला मित्रांनो 90 अंशाचा असला पाहिजे. किती अंशाचा असला पाहिजे? 90 अंशाचा असला पाहिजे. मग आता आपण काढलेल्या ज्या दोन्ही रेषा आहेत त्या खरोखर लंबरेषा आहेत का, तर हे पडताळून पाहण्यासाठी आपण काय करूया, कोनमापकाचा उपयोग करून त्या ठिकाणी आपण या रेषा लंब आहेत का ते पाहण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर पहा बरं, या कोनमापकाच्या सहाय्यानं मी या ठिकाणी या बिंदूवरती काय केलेलं आहे, कोनमापक ठेवलेला आहे. कोनमापक ठेवल्यानंतर खरोखरच ही लंबरेषा आहे का किंवा 90 अंशाचा कोन तयार होतोय का, तर पहा बरं, ही आपली शून्यावरती जुळलेली रेषा आहे आणि ही जी CD आपण ही रेषा काढली ती बरोबर 90 या ठिकाणी जुळते. इकडे 0 आहे, इकडे 90 आहे, म्हणजेच 90 झाल्यामुळं त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचा कोन तयार होतोय, तर तो काटकोन, 90 अंशाचा जो कोन आहे त्या कोनाला काय म्हणतात, काटकोन असं म्हणतात. म्हणजेच या ज्या दोन परस्परांना लंब असणाऱ्या रेषा आहेत या दोन्ही रेषा एकमेकींमध्ये ज्यावेळेस छेदतात तर त्या ठिकाणी काटकोन तयार करतात. म्हणजे कोणत्या प्रकारचा कोन त्या ठिकाणी तयार होतो, तर काटकोन हा तयार होतो. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं मित्रांनो अचूक उत्तर आहे. आपण प्रात्यक्षिकरित्या हे करून बघायला देखील हरकत नाही. असं ज्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी हा व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे, समजलं नसेल तर पुन्हा तो मागे जाऊन आपण व्हिडिओ पहा आणि ह्या अशा प्रकारचं प्रात्यक्षिक करून पाहिलं तर आपल्याला ती रेषा लंब म्हटलं की त्या ठिकाणी दोन्ही रेषांच्या छेदनबिंदूपाशी 90 अंशाचाच कोन तयार होतो हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळं त्या दोन्ही रेषा काय आहेत, लंब रेषा आहेत आणि त्या लंबरेषा असल्यामुळे त्या छेदनबिंदूपाशी 90 अंशाचाच म्हणजेच काटकोनच तयार करतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण जर आयत आणि चौरसाची जरी आकृती पाहिली तर आयत आणि चौरसामध्ये सुद्धा देखील तेच आहे. आयतामध्ये लांबी ही रुंदीच्या छेदनबिंदूपाशी काटकोन तयार करतं, त्यामुळे त्या ठिकाणी त्या लांबी आणि रुंदी ह्या देखील लंब रेषा देखील आहेत, हे देखील आपल्याला लक्षात येईल. त्यामुळे आयताचा प्रत्येक कोन हा काटकोन असतो, म्हणजे त्या ठिकाणी 90 अंशाचाच कोन तयार होतो आणि लांबी ही रुंदीला किंवा चौरसामध्ये देखील चौरसाची जी बाजू आहे ती बाजू परस्परांना देखील काय आहे, लंब आहे, हे देखील आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येतं. ठीक आहे, आता यानंतर कोन याच घटकावर आधारित पुढचा प्रश्न कशा पद्धतीने विचारला गेलेला आहे तो देखील पाहूया. पुढचा मित्रांनो प्रश्न असा आहे, सन 2021लाच विचारला गेलेला प्रश्न आहे की कोनाच्या दोन्ही भुजा वाढवल्यास कोनाच्या मापात काय फरक पडतो? प्रश्न खूप साधा आहे आणि गोंधळून टाकणारा देखील आहे. बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये सोपे प्रश्न असून देखील गोंधळ करतात. त्यामुळे काळजीपूर्वक हा प्रश्न आपण आता समजून घेऊया. इथं या ठिकाणी प्रश्नांमध्ये पर्याय देखील काय दिले आहेत, तर कोणाचे माप वाढते, कोणाचे माप कमी होते, कोणाचे माप तेवढेच राहते, कोणाचे माप दुप्पट होते. ठीक आहे, तर काय करूया आपण पहिल्यांदा एक कोणत्याही एक मापाचा आपण काय करूया, कोन काढून घेऊया. ठीक आहे, मी या ठिकाणी कोन काढतो. ठीक आहे, इथे हा मी एक छोटासा कोन काढतो. ही कोनाची एक भुजा आपण काढलेली आहे. हा इथं बिंदू आहे, याला नाव देऊया P, इथे नाव देऊया Q. त्यानंतर आपण काम करूया, कोन मापकाच्या साहाय्यानं एक कोन घेऊया काढून. चला आपण 50 अंशाचा कोन घेऊया. ठीक आहे, 0, 10, 20, 30, 40 आणि 50. इथं 50 आलेलं आहे. ठीक आहे, आता काय करूया, हे जोडून घेऊया. हा बिंदू आणि हा बिंदू काय करूया, जोडून घेऊया. ठीक आहे, जोडलं, याला नाव देऊया, याला नाव देऊया R. Okay, आणि याचं माप आपण किती घेतलं तर 50 अंश या ठिकाणी घेतलेलं आहे. किती घेतलंय, 50 अंश. आता आपला कोन तयार झालेला आहे. कोनाच्या आता दोन्ही भुजा म्हणजे आता ही PR आणि PQ या आता पुढे आपल्याला वाढवायच्या आहेत. आपण वाढवा कितीही. आता या ठिकाणाहून आपण काय करूया, थोडीशी काय करूया, ही भुजा वाढवूया. पेन्सिलच्या साहाय्याने ही काय केली, इथं वाढवली. बघा तुम्ही करून बघा.
वाढवली. ही भुजा देखील काय करूया आपण, वाढवूया. वाढवा, तुम्हाला जेवढी हवी तेवढी वाढवा, काय फरक पडत नाही. आता एक वाढवली, वाढवल्यानंतर कोणाच्या मापात काय फरक पडतो? पुन्हा आपल्याकडे कोण मापक आहे, माप मोजून पाहूया. गडबड होते बघा. बघा आपण काय केली, भुजा दोन्ही भुजा काय केल्या, पुढे वाढवल्या, वाढवल्या, ही देखील वाढवली. काय फरक पडलाय का या कोणाच्या मापामध्ये बघा बरं, किती आहे? पहिलं आपण घेतलं त्यावेळेस किती घेतलं होतं, 50 घेतलं होतं, बरोबर. आता काय झालंय का, वाढलंय का माप, किंवा कमी झालंय का, किंवा दुप्पट झालंय का? नाही. मग काय झालं मित्रांनो, त्या कोणाचं जे माप आहे ते तेवढंच राहिलेलं आहे. कोणाच्या मापामध्ये कोणताच फरक पडलेला नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 काय आहे, कोणाचे माप तेवढेच राहते. हे या प्रश्नाचं मित्रांनो अचूक उत्तर आहे, पर्याय क्रमांक 3. हा प्रश्न विचारलेला होता आणि बऱ्याचशा मित्रांनी काय केले, या प्रश्नावरती विचार केला नाही आणि या प्रश्नाचं उत्तर चुकलेलं होतं. त्यामुळं खूप सोपा प्रश्न आहे आणि अशा प्रकारचे प्रश्न हे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला गुण देऊन जातात. चला आता पुढचा प्रश्न आणखी बघूया. पुढे विचारलेलाच प्रश्न आहे मुख्य परीक्षेमध्ये. पुढचा महत्त्वाचा प्रश्न बघा. तर काय प्रश्न सांगतो की फेब्रुवारी 23 विचारलेला प्रश्न आहे, आयताचा प्रत्येक कोन टिंबटिंब असतो. आपण आयताची वैशिष्ट्ये पाहिलेली आहेत. अशा प्रकारचा जर आपण आयत केला तर ह्या आयताचा प्रत्येक कोन हा 90 अंशाचा असतो. आपण आयताची जर रचना केली आपल्या लक्षात येईल तर आयताचा प्रत्येक कोन 90 अंशाचा असतो. जर 90 अंशाचा कोन नसेल तर ते आयत होत नाही, हे लक्षात घ्या. 90 अंशाचा कोन म्हणजेच काय, तो येणार काटकोन. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 2, आयताचा प्रत्येक कोन हा काटकोन असतो. याला अनुसरून दुसरा प्रश्न पण असा आहे की चौरसाचा देखील प्रत्येक कोन काटकोन असतो. मात्र चौरसाची एक जे वैशिष्ट्य आहे की चारही बाजूंची मापं समान असतात. त्याचप्रमाणे समभुज चौकोनाची देखील चारही बाजूंची मापं समान असतात. परंतु एक वैशिष्ट्य मात्र समभुज चौकोनामधलं फरक पडेल की समभुज चौकोनाचा प्रत्येक कोन काटकोन नसेल तरीसुद्धा तो समभुज चौकोन असतो. मात्र चौरसामध्ये मात्र तसं नाही. चौरसामध्ये प्रत्येक कोन काटकोन आणि प्रत्येक बाजूचं माप समान असेल तरच तो चौरस असतो. आयतामध्ये समोरासमोरील बाजूंची मापं समान, म्हणजे लांबीचं माप आणि दुसऱ्या लांबीचं माप, रुंदीचं माप आणि दुसऱ्या रुंदीचं माप हे समान आणि प्रत्येक कोन 90 अंशाचा असला पाहिजे तरच त्या आकृतीला आयत म्हणतात, हे समजून घ्या. आणि त्यामुळं आयताचा प्रत्येक कोन हा काटकोन असतो. हे या ठिकाणी अत्यंत साधा प्रश्न हा विचारलेला होता आणि ही साधेच प्रश्न आपल्याला घाई गडबडीमध्ये आपण ते चुकत असतो. त्यामुळं कुठलीही घाई गडबड करायची नाही. हे प्रश्न आपल्याला पैकीच्या पैकी मित्रांनो गुण मिळवून देतात. त्यामुळे अशा प्रकारचे प्रश्न काळजीपूर्वक सोडवा. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोन या घटकावर आधारित असणारे काही आपण मुख्य परीक्षेला विचारले गेलेले प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे हे पाहिलेलं आहे आणि शेवटपर्यंत आपण या व्हिडिओमध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पुढीलही भागामध्ये आपण प्रसारित करणार आहोत. तर त्याच्या नोटिफिकेशनसाठी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.